Ajit Pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या स्वागतासाठी शहरातील नो डिजिटल झोनमध्ये सोमवारी डिजिटल लावण्यात आले होते. या प्रकरणी महापालिकेने पक्षाचे शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, चंद्रकांत दायम यांच्या विरुद्ध फौजदार चौडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. महापालिकेने परवाने घेऊन फलक लावण्याचे आवाहन केले आहे. या आदेशाला हरताळ फासल्याबद्दल अधिकाऱ्यांनी सोमवारी कडक पाऊल उचलले. या प्रकरणी पालिकेचे आवेक्षक श्याम खन्ना यांनी फिर्याद दिली आहे. राष्ट्रवादीच्या नेत्यांनी सरस्वती चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसर, छत्रपती संभाजी महाराज चौक परिसर या दरम्यान स्वागताचे फलक लावले होते. यातून शहराच्या सौंदर्यास बाधा होईल असे कृत्य घडले. या फलकावर मुद्रांक करणाऱ्या व्यक्तीची माहिती नव्हती, मंजुरी दिलेली नव्हती, त्यामुळे तक्रार दाखल करीत असल्याचे खन्ना यांनी म्हटले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.